कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी सिरीज चालू केलेली आहे नवनीत स्वाध्याय मालिका, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीची जी आपण स्वाध्याय मालिका सोडवत आहोत, तर त्या स्वाध्याय मालिकेमधील 8.3 हा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. तर चला चालू करूयात. तर बघा, प्रश्न काय आहे, कशा संबंधी प्रश्न आहेत, तर हे घन आणि घनफळ यांच्या संबंधीचे प्रश्न आहेत. तर बघा काय प्रश्न दिला आहे, 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, 5चा घन यांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणती संख्या आहे? तर यामध्ये तुम्ही सोडवला, जरी सोडवला 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 9, 3चा घन 27, 4चा घन 64 आणि 5चा घन 125 यांची बेरीज केली ती येईल 225 आणि 225चं वर्गमूळ काय येईल, 225चं वर्गमूळ येईल 15. तर अशा पद्धतीने सोडवू शकता किंवा दुसरी एक सोपी मेथड सांगतो बघा. ज्यावेळेस आपल्याला क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या असतात, कशा दिलेल्या असतात, क्रमवार नैसर्गिक संख्या, आणि त्यांचा आपल्याला जर घन बनवायचा असेल, त्यांचा आपल्याला घन जर काढायचा असेल तर आपण काय करतो बघा, त्यांची बेरीज करतो. म्हणजे 1 2 3 4 5, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 किती आलं, 15. 15चा वर्ग असतो, म्हणजे इक्वल टू काय असतं, 15चा वर्ग. समजा हीच जर बेरीज अशी असती की 1 ते 10 पर्यंतची, म्हणजे कसं बघा, 1चा घन, 2चा घन, 3चा घन, तर 1 ते 10ची बेरीज किती असती, 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज असते 55. मग येथे काय येईल, 55चा वर्ग. म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला, तर 1 ते 10 पर्यंतची बेरीज करायची आणि त्यांचा वर्ग केला की आपल्याला काय मिळतं, तर त्या संख्यांच्या बेरजेचा घन असा मिळतो आपल्याला. तर एकदम घनांची बेरीज मिळते. तर असं एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने हा प्रश्न सुटतोय. आपल्याला फक्त 1 2 3 4 5 यांची बेरीज करायची होती आणि आपलं उत्तर येणार होतं. पुढील प्रश्न बघू. 1 ते 9 यांमधील 1 ते 9 यामधील विषम संख्यांच्या बेरजेच्या वर्गातून सम संख्यांच्या बेरजेचा वर्ग व 9 ही संख्या वजा केल्यास कोणत्या संख्येचा घन मिळतो? आता बघा, विषम संख्या लिहूया आपण एका बाजूला, 1 3 5 7 9 यांची बेरीज काय येईल बघा, 4 आणि 5 9, 9 आणि 7 16 आणि 9 25. आणि समसंख्या काय येतील, 2, 4, 6, 8 यांची बेरीज काय आली? 6 6 12 20. आता मला सांगा 25चा वर्ग आला 625, 25चा वर्ग आला 625, 20चा वर्ग आला 400, यांची वजाबाकी किती आली? 225. 225 मधून किती वजा केलंय? 225 मधून 9 वजा केलंय, उत्तर काय आलं? 216. 216 हा कोणाचा घन आहे? तर तो आहे 6चा घन. ऑप्शन क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 3, 1 ते 5 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचा घन व या संख्यांच्या विरुद्ध संख्यांच्या बेरजेचा घन यातील फरक कोणता? आता बघा, 1चा घन काय असतो? 1, वजा 1चा घन काय असतो? वजा 1. ठीक आहे, जर यांची बेरीज केली तर ती काय येईल? 0 येईल, कारण की 1 वजा 1 काय असतं? 0. मग तसंच 1 ते 5 पर्यंत करू द्या, नाहीतर 1 ते 1000 पर्यंत करू द्या किंवा कितीही पर्यंत करू द्या, त्यांची बेरीज काय येणार? त्या संख्येच्या बेरजेचा घन काय असतो? 0चा असतो. ऑप्शन क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. 729 व 64 या संख्यांच्या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज किती? आता पहिलं 729चं घनमूळ काढू. 729चं घनमूळ काय आलं? ते आलं 27 आणि 64चं घनमूळ काय आलं? 8. घनमुळांच्या 729 व 64 या संख्यांच्या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज किती? बघा, 729चं जे घनमूळ आहे ते आलं 9 आणि 64चं घनमूळ आलं 4. ठीक आहे, हे काय आलं घनमुळांच्या. आता हे घनमूळ आलं, परत त्याचं वर्गमूळ काढायचं. 9चं वर्गमूळ काय आलं? 3 आणि 4चं वर्गमूळ आलं 2. याचं उत्तर येईल 5. ऑप्शन क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. आता येथे काय साईन आहे? तर येथे वजा चिन्ह आहे, उत्तर पण आपलं वजावालंच येणार. ठीक आहे, मग आता बघूया कसं काढायचं. आता तुम्हाला दोन्ही मेथड शिकवतो. बघा, पहिल्यांदा तुम्ही बघा की 21, 20चा वर्ग काय येईल? 2चा वर्ग येईल 8, 20चा घन काय येईल? 8000. ठीक आहे, मग ही संख्या 8000 पेक्षा कशी आहे? तर ती लहान आहे, म्हणजे 20 पेक्षा उत्तर लहान असणार आहे आणि वजा असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1च आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता जर तुम्हाला ही पद्धत माहीत नसेल तर हे तुम्हाला कळलं नसेल तर तुम्हाला दुसरी पण मेथड सांगतो. बघा, 4913 शेवटचे 3 अंक बघायचे. 3 हे कोणाच्या घनाच्या शेवटी असतं? तर ते असतं 7च्या घनाच्या शेवटी. ठीक आहे, 4च्या आधीची घनसंख्या काय? 4च्या आधीची घनसंख्या 1, 1चं घनमूळ आलं 1, उत्तर आलं 17. 4913 साठी उत्तर आलं 17, पण येथे वजा आहे म्हणून उत्तर येईल वजा 17. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया आपण.
पुढील प्रश्न बघू. 36च्या पुढील 15व्या विषम संख्येचा घन पुढीलपैकी कोणता? बघा आता 36च्या पुढील विषम संख्या काय? 36च्या पुढील विषम संख्या आहे 37. ठीक आहे. आता राहिल्या किती विषम संख्या? 14. 14ची दुप्पट किती? 28. 37 आणि 28ची बेरीज किती आली? 65. आता आपल्याला काढायचा आहे 65चा घन. तो कसा काढणार? तो 65चा घन काढण्यापेक्षा आपण त्याचं उत्तर तोंडी देऊ शकतो का? हो, देऊ शकतो. कशा पद्धतीने देऊ शकतो? बघा, ज्यावेळेस शेवटचा अंक 5 असतो, 5चा ज्यावेळेस घन करतो आपण तर उत्तर 125च्या पटीमध्ये येतं, 125च्या पटीत येतं. म्हणजे शेवटचे जे 3 अंक आहेत त्यांना 125ने भाग गेला पाहिजे. तर बघा 627ला 25ने भाग जाणार नाही, 845ला पण 25ने भाग जात नाही, 425ला पण 25ने भाग जात नाही. उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा 11 ते 20 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेच्या घनातून 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचा घन वजा केल्यास मिळणारी संख्या कोणती? तर बघा 11 ते 20 पर्यंतच्या अंकांची बेरीज काय असते? 155. आणि 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज काय असते? 55. आता तुम्हाला सांगतो की 21 ते 30 पर्यंतच्या अंकांची बेरीज काय येईल? 255. 1 ते 30, 31 ते 40 पर्यंतच्या अंकांची बेरीज काय येईल? 355. ते अशा पद्धतीने असतं, लक्षात ठेवा. मग बघा 155चा घन वजा 55चा घन हे आपल्याला शोधायचं आहे. तर आपण सोडवलं, 155चा घन काढला तर 155चा घन काय येईल बघा, आणि 55चा घन काय येईल? हा आला घन. घन काय आला? 37,23,875 आणि 1,66,375. आता यांची वजाबाकी करू. 13तून 6 गेले 7 आले, 12तून 7 गेले 5 आले, येथे आलं 35. बघा 35,57,500 ऑप्शन क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर आलं. पुढील प्रश्न बघू. 216 व 512 या संख्यांच्या घनमुळाचा लसावी व मसावीची जोडी पुढीलपैकी कोणती? आता 216चे घनमूळ काय आले? 6 आणि 512चे घनमूळ काय आले? 8. 6 आणि 8, 6 आणि 8चा HCF काय येईल? HCF येईल 2 आणि LCM काय येईल? तोंडीचं LCM पण 24 येईल. 24 आणि 2 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. शेवटचा प्रश्न, 13 व 7 यांचा गुणाकार. 13 व 7चा गुणाकार किती आला? 91.
कोणत्या दोन संख्यांच्या घनांची बेरीज आहे? तर 5चा घनच येतो 125, म्हणजे 5 ऑप्शनमध्ये असलं की ते होईल एलिमिनेट. ऑप्शन क्रमांक 1, 3, 4 एलिमिनेट होतील, उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. वाटल्यास तुम्ही चेक करा, 4चा घन आला 64, 3चा आला 27, 64 आणि 27ची बेरीज आली 91. तर अशा पद्धतीने आपण घन आणि घनमूळचा स्वाध्याय क्रमांक 8.3 घेतलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण 8.4 कव्हर करू. ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.